नमस्कार. या महाराष्ट्राला इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि याच शिवाजी महाराजांसाठी जेव्हा रायगडावर उभारणीचं काम सुरू झालं तेव्हा हिरोजी इंदुलकर हे काम बघत होते. शिवराय हे वेगवेगळ्या मोहिमांवर होते आणि त्यावेळी या रायगडाच्या निर्माणासाठी पैसे कमी पडले आणि त्यावेळी हिरोजी इंदुलकरांनी स्वतःची पूर्ण संपत्ती गहाण ठेवून रायगडाचं काम पूर्णत्वास नेलं. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना ही गोष्ट कळाली त्यावेळेस शिवाजी महाराजांनी त्यांना म्हटलं की मागा तुम्हाला काय हवंय, तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की माझं फक्त एका पायरीवरती नाव असावं आणि आजही त्या पायरीवरती लिहिलंय सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. या महाराष्ट्राला अशी महान परंपरा लाभलेली असताना या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराची कीड पसरली. जातीचं पांघरून घ्यायचं आणि त्याखाली मोठा भ्रष्टाचार करायचा, जातीच्या नावाखाली लोकांना एकगठ्ठा करायचं, त्यातून सत्ता मिळवायची, सत्तेचा गैरवापर करायचा आणि या गैरवापराचा भ्रष्टाचार करून स्वतःच्या कुटुंबाची संपत्ती वाढवायची. हा जणू ट्रेंडच महाराष्ट्रामध्ये मागील काही वर्षांमध्ये सेट केलाय आणि हाच ट्रेंड सेट करणारे महाराष्ट्रामध्ये एक सगळ्यात प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे अशा भ्रष्टाचाराची ज्या भ्रष्टाचाराच्या नावामध्येच सुरुवातीला महाराष्ट्र नाव आहे. एकूणच काय तर स्वतःच्या जातीचं पांघरून ओढून भ्रष्टाचार करायचा आहे तर करा, परंतु कुठे करायचा जिथे महाराष्ट्राचं नाव खराब होणार आहे याची भान सुद्धा या नालायक लोकांना राहिलेलं नाही. आणि अशाच एका प्रचंड मोठ्या भ्रष्टाचाराबद्दल, अशाच एका संस्थेच्या गैरवापराबद्दल आणि अशाच महाराष्ट्रातील मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. चला तर सुरू करूया एका महाराष्ट्रातील गाजलेल्या मोठ्या भ्रष्टाचाराबद्दल. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, साल दोन हजार पाच यावेळी विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी होती छगन bhujbal यांच्याकडे. छगन bhujbal त्यावेळी उपमुख्यमंत्री देखील होते. खरं तर आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात छगन भुजबळांनी शिवसेनेतून केली. शिवसेनेचा ढाण्यावाघ म्हणजे छगन bhujbal, परंतु याच छगन भुजबळांनी स्वतः बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत गद्दारी करत सुरुवातीला काँग्रेस गाठली आणि त्यानंतर शरद पवारांसोबत काँग्रेसलाही डच्चू देत राष्ट्रवादीमध्ये सहभागी झाले. सध्या तर हे छगन bhujbal अजित पवारांच्या राष्ट्रवादीत देखील आहे. एकूणच काय तर छगन भुजबळांचा राजकीय इतिहास हा काहीसा चांगला नाही.
खरं तर हा सार्वजनिक बांधकाम विभागातील महाराष्ट्र सदन घोटाळा याच्या केंद्रस्थानी होते छगन bhujbal. का होते? तर मुळात सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्वेसर्वा म्हणजेच मंत्री होते छगन bhujbal. तसेच ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देखील होते. अल्पावधीत शरद पवारांच्या गळ्यातले तैत बनलेले हे छगन bhujbal, त्याच्यामुळे यांना काम करताना पुरेशी मोकळीक देखील होती. आणि दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं एक चांगलं सदन असावं हे स्वप्न महाराष्ट्राने बघितलेलं होतं. त्यासोबतच एक आरटीओच्या बिल्डिंगचंही काम होतं आणि विश्रामगृहाचंही काम होतं. म्हणजेच छगन भुजबळांच्या या मंत्रिपदाच्या कालावधीमध्ये चांगलीच मोठी कामं होणार होती. आणि त्यावेळी यांनी काय केलेलं होतं तर कुठल्याही प्रकारचा निविदा न मागवता, कुठल्याही प्रकारची स्पर्धात्मक किंमत न काढता के एस चमनकर एंटरप्राइजेसला त्यांनी हा सगळा कंत्राट दिलेला होता. पुढे या के एस चमनकर कंत्राटदारावरती मुख्य आरोपी म्हणून गुन्हा दाखल झालाच, परंतु याच्यातून काही उपकंत्राट या के एस चमनकर एंटरप्राइजेसनी दिलेली होती आणि ज्या ज्या कंपन्यांना हे उपकंत्राट मिळालेली होती त्याच्या फ्रंट कंपनीमध्ये संचालक मंडळामध्ये होते छगन bhujbal यांचे पुतणे तसंच छगन bhujbal यांचा पुत्र. अर्थात ते संचालक मंडळात असल्यामुळे आणि के एस चमनकरनी स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेऊन यांना कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळे या घोटाळ्यामध्ये छगन bhujbal हे पुरते अडकलेले होते हे मात्र नक्की. यासोबतच आश्चर्यकारक बाब म्हणजे या महाराष्ट्र सदनचं जे फर्निचरचं कॉन्ट्रॅक्ट निघालं, हे फर्निचरचं कॉन्ट्रॅक्ट के एस चमनकर एंटरप्राइजेसनी कोणाला दिलं तर चक्क भुजबळांच्या सुनबाईंच्या कंपनीला. त्याच्यामुळे या सगळ्या घोटाळ्यामध्ये केंद्रस्थानी छगन bhujbal, तर त्यांच्या आजूबाजूला त्यांचा मुलगा, त्यांचा पुतण्या, त्यांची सून, के एस चमनकर एंटरप्राइजेस असे तब्बल एकोणसाठ लोक साधारणतः या घोटाळ्यामध्ये मुख्य आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे करण्यात आलेले होते. आणि अशा प्रकारे हा महाराष्ट्र सदन घोटाळा रंगलेला होता. परंतु हा महाराष्ट्र सदन घोटाळा महाराष्ट्राच्या समोर आला कसा? तर साधारणतः साल दोन हजार बारा मध्ये देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यांनी एसीबी कडे एक तक्रार केली आणि एसीबी कडे तक्रार केल्यानंतर महाराष्ट्र सदन घोटाळा कसा झालाय, निविदा न काढता कसं कंत्राट दिलंय, कंत्राटदारांनी कसा उपकंत्राट दिलेला आहे, उपकंत्राटदारामध्ये कसा मुलगा आणि पुतण्या असलेल्या फ्रंट संचालक मंडळ असणाऱ्या कंपन्या आहे आणि त्यांच्या सुनबाईला फर्निचरचं कॉन्ट्रॅक्ट कसं मिळालंय, या सविस्तर बाबींवरती देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यांनी एक रिपोर्टच एसीबी कडे दिलेला होता.
अर्थात अँटी करप्शन ब्युरोनी हे सगळं बघितल्यानंतर कारवाई करण्याचा विचार केला देखील, परंतु घडलं काय, दोन हजार बारा मध्ये त्यावेळी आर आर पाटील, खरं तर स्वर्गीय आर आर पाटील यांच्या साधेपणामुळे आणि त्यांच्या स्वच्छ पारदर्शक कामामुळे अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतो. परंतु एसीबीने जेव्हा एक पत्र लिहिलं आर आर पाटलांना, कारण आर आर पाटील त्यावेळी गृहमंत्री होते, की आम्हाला या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी करण्याची परवानगी देण्यात यावी, परंतु हे पत्र तसंच बासनात गुंडाळून ठेवण्यात आलं. या पत्राला केराची टोपली दाखवण्यात आली आणि छगन bhujbal यांच्यावरती कुठलीही चौकशी समिती सरकारने नेमण्याची तसदी देखील घेतली नाही आणि एसीबीला सुद्धा चौकशी करण्याची परवानगी तब्बल तिथून पुढे दोन वर्ष देण्यात आली नाही. ही आहे खरी गंमत. मी सुरुवातीलाच जसं म्हणालो की पहिले जातीचं पांघरून घ्यायचं, जातीच्या भल्याचा आव आणायचा, जातीच्या लोकांसाठी बोलायचं, जात एकत्र करायची आणि नंतर याच जातीच्या लोकसंख्येच्या बळावरती निवडणुकीमध्ये बार्गेनिंग पॉवर वाढवायची. कुठल्याही पक्षाकडून आपली ताकद किती आहे त्याच्यानुसार मला काय मिळणार याच्या वाटाघाट्या करायच्या. नंतर ती जात वाऱ्यावर सोडली तरी चालेल, परंतु या जातीचा सौदा करायचा आणि सत्तेमध्ये घुसायचं. सत्ता मिळाली की तिचा गैरवापर करायचा. गैरवापर करताना प्रचंड मोठा भ्रष्टाचार करायचा आणि हा भ्रष्टाचार केल्यानंतर तो दाबण्यासाठी पुन्हा एकदा जातीचं अस्त्र पुढे करायचं. हा सगळा कारभार छगन भुजबळांनी त्या काळात केला. तब्बल दोन वर्ष सरकारला छगन भुजबळांविरुद्ध चौकशीची परवानगीही देऊ वाटू नये याचा अर्थ भुजबळांचा किती दबाव त्यावेळेस या सगळ्या गोष्टींवरती होता. खरं तर छगन भुजबळांची ओळख काय? छगन भुजबळांची ओळख म्हणजे ओबीसींचा लढवय्या नेता. परंतु तो नेता ओबीसींचा असो की अजून कोणाचा असो, जर त्यांनी भ्रष्टाचार केलेला असेल तर त्याच्या ढुंगणावर लात मारून त्याला हकलण्याची जबाबदारी ही सरकारची असते. मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेस जे मुख्यमंत्री असतील ही त्यांची जबाबदारी असते. आणि त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्रीपदी होते, आर आर पाटील हे उपमुख्यमंत्री होते, परंतु पक्षांतर्गत असलेला दबाव याच्यामुळे कदाचित आर आर पाटलांची इच्छा असूनही त्यांना काही करता आलं नाही आणि दोन वर्ष एसीबी ताटकळत राहिलं, या घोटाळ्याची कुठलीही चौकशी झाली नाही. आता याच्यानंतर राजकारणामध्ये मात्र मोठा बदल घडत गेला. साधारणतः दोन हजार बारा ते दोन हजार चौदा या दोन वर्षामध्ये पूर्ण भारतामध्ये, फक्त महाराष्ट्रामध्ये नव्हे, अख्ख्या भारतामध्ये भ्रष्टाचाराच्या विरुद्ध रान उठवण्यात आलेलं होतं. अण्णा हजारेंचं त्यावेळेस दिल्लीमधील जे काही आंदोलन होतं लोकपालसाठी. त्याच्यामुळे भ्रष्टाचाराबद्दल प्रचंड संताप पूर्ण भारतभरामध्ये तयार झालेला होता आणि याच भ्रष्टाचारामध्ये महाराष्ट्राचं नाव सुद्धा नव्याने आणि खूप मोठं येत होतं. त्याच्यामधला एक हा घोटाळा होता महाराष्ट्र सदन घोटाळा. आणि अर्थात दुसरा घोटाळा म्हणजे त्यांच्या गॉडफादरचा, म्हणजेच जलसिंचन घोटाळा. त्याच्यामुळे साधारणतः या दोन वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, किरीट सोमय्या असतील, विनोद तावडे असतील, हे सगळेजण या भ्रष्टाचाराच्या मागे हात धुवून लागलेले होते. यांच्यासोबतच काही सामाजिक कार्यकर्ते जशा अंजली दमानिया असतील, या सुद्धा या भ्रष्टाचाराच्या मागे हात धुवून लागलेल्या होत्या. मग त्यामध्ये अजित पवारांचा जलसिंचन घोटाळा असेल किंवा छगन भुजबळांचा महाराष्ट्र सदन घोटाळा असेल, दोन वर्षामध्ये भ्रष्टाचाराची चिरफाड केल्यानंतर देशामध्ये सत्तांतर घडलं आणि काँग्रेसची सत्ता गेली आणि नरेंद्र मोदी यांचं भाजप सरकार देशाच्या केंद्रस्थानी सत्तेवर बसलं. अर्थात देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र ही घोषणा देण्यात आली आणि दोन हजार चौदा मध्ये ऑक्टोबरमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपनी महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवली. खरं तर हे सगळं होत असताना या मधल्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी छगन bhujbal यांच्या विरुद्ध चौकशीला एसीबीला अगदी शेवटच्या काही दिवसांमध्ये परवानगी दिली होती आणि ही परवानगी दिल्यावर राष्ट्रवादींनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारचा पाठिंबा काढून घेतला होता. अर्थात याच्यानंतर निवडणुका लागल्या, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप निवडून आलं, परंतु भाजप आणि शिवसेना या दोघांमध्ये मतभेद झाल्यामुळे दोघांनीही वेगवेगळी निवडणूक लढवलेली होती. निवडणुकीचा निकाल पूर्ण जाहीरच व्हायचा बाकी होता तेव्हाच संध्याकाळी चार वाजेच्या दरम्यान शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि भाजपनी न मागितलेला बाहेरून पाठिंबा शरद पवारांनी भाजपला म्हणजेच देवेंद्र फडणवीसांना दिला. त्याचं कारण सुद्धा हेच होतं की bhujbal आणि पवार यांना भ्रष्टाचाराच्या आरोपातून मुक्त करणे. परंतु नंतर देवेंद्र फडणवीसांनी चतुराईने सत्ता स्थापन केल्यानंतर शिवसेनेला सोबत घेतलं आणि दोन हजार चौदाच्या डिसेंबर महिन्यामध्ये छगन bhujbal आणि jalsinchan ghotala म्हणजे अजित पवारांच्या घोटाळ्याच्या चौकशीला तात्काळ परवानगी दिली. डिसेंबर महिन्यामध्ये जशी एसीबीला परवानगी मिळाली तसं एसीबीनी या सगळ्या गोष्टींची चौकशी करत आरोपपत्र दाखल करण्याची सुरुवात केली आणि इथूनच छगन bhujbal आणि ajit pawar या पूर्ण प्रकारामध्ये पुरते अडकले होते. आणि अशा प्रकारे भुजबळांवरती एसीबी, ईडी यांचा चांगलाच फासा आवळला गेलेला होता. नंतरच्या काळामध्ये मात्र कोर्टामध्ये एसीबीला त्यांच्या मनी लॉन्ड्रिंगच्या केसेसबद्दल असतील किंवा इतर घोटाळ्यांचे जे काही आरोप केलेले होते, साडेतेरा कोटीची किकबॅक जी bhujbal कुटुंबियांना मिळालेली होती, फ्रंट कंपन्या ज्या होत्या त्याच्या संचालक मंडळामध्ये भुजबळांचे निकटवर्ती होते वगैरे वगैरे जे काही आरोप एसीबीने केलेले होते ते आरोपाची शंभर टक्के पुरावे हे खरं तर एसीबीला कोर्टात देता आले नाही. आणि नंतर मात्र भुजबळांना एसीबीच्या केसमध्ये दिलासा मिळाला आणि त्यातून भुजबळांची निर्दोष मुक्तता झाली. ही मुक्तता झाल्यानंतर भुजबळांनी सांगितलं, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. परंतु तरी सुद्धा ईडीची पीएमएलए ची केस मात्र बंद करायला कोर्टाने आजही नकार दिलेला आहे. आणि अजूनही पीएमएलए ची ईडीची मनी लॉन्ड्रिंगची जी केस आहे ती आजही भुजबळांच्या डोक्यावरती एक टांगती तलवार आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा अंजली दमानिया अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्या, या केसचा लवकरात लवकर सुनावणी व्हावी, याचा निकाल लागावा, त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने सुद्धा या प्रकरणावरती नाराजी व्यक्त केली आणि आजही हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. एकूणच काय तर भुजबळांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करत आठशे नऊशे ते हजार कोटींचा घोटाळा केला. महाराष्ट्र सदनमध्ये त्यांच्या सुनबाईला कॉन्ट्रॅक्ट मिळालं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे जी मंत्रिपदाची शपथ घेताना मी माझ्या आजूबाजूच्यांना फायदा करून देणार नाही, मी मला समजलेल्या गोष्टी माझ्या इतरांना समजू देणार नाही, ही जी गोपनीयतेची शपथ हे लोक घेतात, या शपथेतच किती खोट आहे हे या संपूर्ण प्रकरणातून भुजबळांनी महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलेलं आहे. परंतु हे सगळं प्रकरण उघडकीस आणण्यामध्ये भाजपचा सगळ्यात मोठा रोल होता. परंतु नंतरच्या काळात काय घडलं? नंतरच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये साधारणतः दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा या काळामध्ये bhujbal जेलमध्येच होते. दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुका झाल्या. दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे अशी परिस्थिती निर्माण झाली. भाजपला पाठिंबा द्यायला शिवसेनेने नकार दिला आणि शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांनी एकत्र येत या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. अर्थात या सरकारमध्ये सुद्धा छगन bhujbal हे मंत्री पदावरती होते. एकूणच या माणसाने किती आपला दबाव गट तयार ठेवलेला आहे याची कल्पना तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरतून येऊ शकते. त्यामुळे त्यावेळेला ते मंत्रिपदावरती होते. नंतर दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची साथ सोडली.
सुरत मार्गे गुवाहाटी आणि गुवाहाटीवरून थेट वर्षा बंगला गाठला आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी बसले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी बसत असताना त्यांच्या सोबतच्या आमदारांनी त्यावेळेस ajit pawar आणि छगन bhujbal यांच्यावरती कित्येक वेळेस टीका केलेली होती की आम्ही कधीही अजित पवारांसोबत बसू शकत नाही, आम्ही या छगन bhujbal सोबत कधी मांडीला मांडी लावून बसू शकत नाही. परंतु त्याच्यानंतर लागलीच दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांनी सुद्धा शरद पवारांची साथ सोडत त्याच फॉर्म्युल्याने त्याच मार्गाने भाजपमध्ये सहभागी होत पक्षच गिळंकृत केला आणि पुन्हा एकदा छगन bhujbal मंत्री पदावरती विराजमान झाले. खरं तर या सगळ्या प्रकारामध्ये भाजपची क्यू येते. ज्या भाजपने दोन हजार बारा ते दोन हजार चौदा या छगन भुजबळांविरुद्ध रान उठवलेलं होतं, ज्या भाजपने अजित पवारांच्या जलसिंचन घोटाळ्याबद्दल रान उठवलेलं होतं, ज्या भाजपनी केंद्रामध्ये लोकसभेमध्ये सुद्धा राष्ट्रवादीच्या भ्रष्टाचाराबद्दल रान उठवलेलं होतं, काय ते चक्की पीसिंग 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 सारखे डायलॉग मारलेले होते, तीच भाजप आता या एका मांडीवरती अजित पवारला तर दुसऱ्या मांडीवरती छगन भुजबळला घेऊन बसलेली होती. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा निवडणुका झाल्या, पुन्हा एकदा भाजप सत्तेत आलं आणि आज हेच छगन bhujbal महाशय पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये आहे आणि या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. एकूणच या सगळ्या प्रकारामध्ये राजकारण हे किती खालच्या स्तराला गेलंय, राजकारणाची तत्व किती खालच्या स्तराला गेलेली आहे हेच या सगळ्या प्रकारातून लक्षात येतं. ज्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल लोकांनी कित्येक मेहनत करून पुरावे जमा केले त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये तोच भ्रष्टाचारी व्यक्ती मंत्री म्हणून बसतो. यापेक्षा मोठी शोकांतिका महाराष्ट्राने अजून काय बघायला हवी, हा सगळा प्रश्न महाराष्ट्राला या घोटाळ्यातून पडतो. एकूणच येणाऱ्या काळामध्ये मनी लॉन्ड्रिंगच्या केसचा छगन भुजबळांचा निकाल लवकरात लवकर लागो, जर ते दोषी असतील तर त्यांना शिक्षा मिळो आणि जर ते निर्दोष असतील तर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना डोक्यावर घेऊन नाचो, हीच महाराष्ट्राची इच्छा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.